आताची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज कापसाचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, तसेच यापुढेही वाढण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल दर. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सात हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील पावती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर. प्रच पुढील पावती अकोला अकोट या ठिकाणची सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. रेंटच कापूस दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत सात हजार सहाशे पंचावन्न. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.